दिव्यांग बांधवाची भेट पुण्यात झाली आणि पुण्यात झाल्याबरोबर मी त्यांना पाहिलं, ते अनेक अडचणी त्यांच्यासमोर आणि मी सहज चर्चा केली आणि चर्चेतून बैठक झाली. बैठक मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये लगेच तिथं एक आंदोलनाचं नाव ठरलं, संघटनेचं नाव ठरलं. संघटनेचं नाव ठरल्यानंतर आमचं पहिलं आंदोलन देवळी झालं. प्रॉपर वेळेला जा-, जाणारं संघटन नव्हतं आणि ते नेतृत्व मी स्वीकारलं. खास म्हणजे अपंगांनी मला स्वीकारलं, मी अपंग नसताना सुद्धा मला स्वीकारलं, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. पंच्याण्णवचा कायदा प्रत्यक्षात अंमलात आणला तर ते प्रहार अपंग आंदोलनाच्या मुळे. तिथंच आम्ही थांबलो नाही तर दिव्यांग मंत्रालयच झालं पाहिजे याच्यासाठी हट्ट केला आणि आंदोलन झालं. ही लढाई आता दिव्यांग मंत्रालयापर्यंत स्थिर झालेली आहे. आता इथं थांबायचं नाही, मंत्रालय झालं. भारतात खरं तर वैभवशाली राज्य दिव्यांगासाठी म्हणून एक ऐतिहासिक निर्णय म्हणून, दिव्यांगाला गतिमान करणारं म्हणून मला वाटतं निश्चितच या राज्याचं नाव प्रथम स्थानी घेतलं जाणार आहे. बच्चू कडूचं नाव घेणार का नाही घेणार याचा आम्हाला काही सोयरीसुतूक नाही आहे, पण माझं राज्य हे देशातलं दिव्यांगाचं मंत्रालय करणारं हे महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य आहे.